कोणी इंजेक्शन दिलं नाही, गोळी दिली नाही. माझ्या जीवाला लय आवड वाटतंय सर.
नाही, अवघड वाटून घेऊ नका.
जाऊ द्या गप्पा, रडू नका उगाच.
काय अ, काय करतात मुलं, म्हणजे काय नोकरीला आहेत का उद्योग काय?
का कसं झालं?
नाही नाही, शेतात करून खात्यात असं.
हं.
आता तुम्ही कुणापाशी राहता?
नोकऱ्या करून खात आमच्या आम्ही दोघंच खातो.
असं तुम्ही करून काय बारकाय पोरगे.
तुमचं वय किती आहे?
चाळीस पंचेचाळीस.
काका, आता आम्ही ह्यांची पगार करून देऊ.
मग आता
हा.
ह्यांचे जे बी काही कागदपत्र लागतात त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला आणून द्या किंवा आम्ही तुमच्याकडे येऊन घेऊ आणि ह्यांना एकदा मेडिकल करायला आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ.
बर बर.
मला मजुरी करायची गरज नाही, त्याच्यामुळे सगळं भागतंय माझं.
मॅडमनी शिलाई मशीन दिली, ती घर बसल्या मी काम करते.
इकडचे जे व्यापारी लोक आहेत ते त्यांचा पूर्वीचाच व्य- व्यवसाय आहे. आता सध्या तरी ते लोक ह्यांना कच्चं मटेरियल देतात आणि ह्यांच्याकडून पक्क करून घेऊन जातात.
घेऊन जा.
म्हणजे जसं की ते रोजंदारीवर सध्या तरी करतात. की प्रत्येक महिला एक स्वतः उद्योजिका असते, पण तिला ते माहिती नसतं. त्याची आपण त्या महिलेची आणि तिच्या त्या अंगातल्या कलागुणाची ओळख करून देऊन आपण त्या महिलेला छोट्या छोट्या व्यवसायामध्ये उभा करण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. आपण राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक बातम्या दाखवत असतो, तर काही विशेष व्यक्ती, विशेष व्यक्तीचं काही विशेष कार्य अं, हे सुद्धा आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. आणि अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सध्या आलेलो आहोत धाराशिव अं, जिल्ह्यामध्ये, धाराशिव तालुक्यात उपळा हे गाव आहे आणि या ठिकाणी धाराशिवच्या शिवसेना शिंदे गट या सेनेच्या अ, शहराध्यक्षा कल्पनाताई माळी हे राजकीय पक्षाच्या अ, शहराध्यक्ष तर आहेतच, पण त्यांचं सामाजिक कार्य अ, प्रचंड मोठं आहे आणि ते आपल्याला काम पाहायचं होतं. तर आज ते उपळा या ठिकाणी काही ग्रामस्थाच्या अ, अडीअडचणीतल्या लोकांच्या अम, भेटी घेण्यासाठी आले आणि आपल्याला नेमकं तेच अ, जाणून घ्यायचं आहे. कॅमेरामन या. तर हे स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. अ, तुम्ही धाराशिवहून अ, इलेक्शनचा काल विषय संपला नगरपालिकेचा आणि आज खेडोपाडी अ, तळागाळातल्या आर्थिक अडचणीतल्या किंवा वेगवेगळ्या अडचणीतल्या लोकांच्या भेटीगाठी घेत आहे. इथं आज जे भेटी घ्यायला आलाय, काय विषय इथला, काय विषय?
अ, प्रथमतः जय महाराष्ट्र. अ, आपण अ, पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये अ, महिलांच्या काही अडीअडचणी आहेत ते समजून घेतो. मी माझा परिचय देते की मी अ, धा- अ, शिवसेना शहर प्रमुख धाराशिव, अ, शिंदे गटाचं काम करते आणि आपल्या शिंदे साहेबांनी प्रत्येक लाडक्या बहिणीला घर बसल्या अ, दीड हजार रुपये दिलेले आहेत. किंवा मग त्या महिलांना अ, कुठेतरी त्या दीड हजारचा कसा उपयोग करायचा किंवा छोटे छोटे व्यवसायामध्ये कसं आणायचं, महिलांना घर ग- घर बसल्या हाताला काम कसं भेटेल ह्याच्यासाठी आम्ही
दीड हजार तर दिलेत, पण त्याचा व्यवस्थित उपयोग कसा करावा?
जे महिलांना घर बसल्या हाताला जसं काही छोटे छोटे कसे काम करता येतील, कोणी भाजी विकतील, कोणी बांगड्या विकतील किंवा कोणी टेलरिंग शिकते, कोणी ब्युटी पार्लर शिकते, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग देतो. आणि तशाच प्रकारे असे कोणाच्या काही अडचणी असतात, कोणाच्या अपंगाच्या पगारी होत नाही, निराधारच्या पगारी
आता हे इथलं हे इथला हा काय विषय आहे?
हे अं, हे बाळाला कसं आहे माहितीये का, साठ ते ऐंशी ते नव्वद टक्के हो बाळाची.
अ, ह्या मम्मी आहेत ना? अ, तुमचं नाव काय?
पूजा.
अ, इथले उ- उपळ्यातले.
उपळे.
अ, किती आहे बाळाचं वय?
आठ असेल.
आठ वर्ष. आणि काय म्हणजे इतका अपंग आहे, चा- चालता येत नाही का?
नाही चालते.
झोपूनच दिवसभर?
झोपूनच असते.
शासनाची कुठली काही मदत, ते काय पगार हे काय चालू झाली का नाही काय?
नाही.
नाही आणखी. बघा ताई, तुम्ही अ, अडी अडचणीतल्या लोकांपर्यंत पोहोचताय, तुमच्या समोरच अडचण आहे.
आम्ही लवकरच बाळाचे काय असेल ते कागदपत्र करून त्यांना पगार वगैरे करून देऊ आणि बाळाच्या मम्मीलाही कसं आर्थिक मदत करता येईल ते पण आपण शिंदे साहेबांपर्यंत त्याची मागणी करूया.
बरं, तुमचं काम मोठं आहे, आम्ही चॅनलच्या माध्यमातून पण पाहतोय महिला सक्षमीकरणावर मोठं काम आहे. महिला सक्षमीकरणासाठी काय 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 समाजकार्य केले?
आमच्याकडे अं, महिलांना मोफत प्रशिक्षण असतात, जसं की टेलरिंग व्यवसायाचं प्रशिक्षण असतं, मसाले उद्योगाचं असतं, ते कवड्यांच्या माळा वगैरे बनवतात महिला घर बसल्या, किंवा महिलांना रिजन आर्ट वगैरे, किंवा ज्या महिलांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, जसं की प्रत्येक महिला एक स्वतः उद्योजिका असते पण तिला ते माहिती नसतं, त्याची आपण त्या महिलेची आणि तिच्या त्या अंगातल्या कलागुणाची ओळख करून देऊन आपण त्या महिलेला छोट्या छोट्या व्यवसायामध्ये उभा करण्याचा प्रयत्न करतो. आणि जसं की शासनाच्या अं, शिंदे साहेबांनी आपल्या महिला लाडक्या बहिणींसाठी सहकार्य केले, अर्ध तिकीट करून दिले, या सगळ्या गोष्टी केल्या आता. पण आता हे बाळासाठी सुद्धा काहीतरी शिंदे साहेब मदत करतील असं आम्ही अं, बघू, साहेबांना भेटू आणि प्रयत्न करू आणि नक्कीच बाळाची पगार वगैरे काय आहे ते करून देऊ.
बरं, तुमच्या सहकार्य तुमच्या सहकारी मॅडम आहेत?
हे माझे सर्व कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत.
त्या सतत माझ्यासोबत असतात आणि अं, कायम अं, मी जरी नसले तरी त्या स्वतःही पण महिलांपर्यंत जातात, भेटतात आणि त्यांच्या अडीअडचणी दूर करतात.
बरं, ताई, अ, तुमचं काय नाव?
हं. माझा अमृता रणजित कांबळे.
बरं, काय सांगाल आता तुम्ही यांच्या सहकार्य आहात आणि महिला पतसंस्था पण अ, काढायचं नियोजन चालू आहे.
हा आहे की. आमचं म्हणजे लाडक्या बहिणीची येडसरी म्हणून पण संस्था चालू केलेली आहे. ते आमच्या ही अध्यक्ष मॅडम आहेत हा. आणि आमचे दीड दोन हजार फॉर्म झाले तर भरायचे सभासदचे. फक्त आमच्या आता बँक ओपनिंग होणार आहे आता, पण हे इलेक्शन असल्यामुळं मॅडम त्याच राड्यात होत्या, त्याच्यामुळं आम्हाला काय ती करताच आलं नाही, तिकडं लक्ष दिलं नाही काय.
त्यामुळं
मग त्याच्यातून आता हे चालू करणार आहोत आम्ही. त्यातून थोडं भांडवल हे जरा थोडं कमी पडलं, इकडं तिकडं अडचणी असतातच.
रजिस्ट्रेशन झालं का? रजिस्ट्रेशन झालं का नाही?
नाही आणखी नव्वद टक्के झालं.
तर मॅडम मला सांगा, आता तुमचं हे अ, लाडक्या बहिणीच्या ह्याच्यात म्हणूनच आणि महिलाची पतसंस्था याच्यातून पण तुम्हाला अजून असं काही प्लॅनिंग असेल की महिलांना अजून काही उद्योजक रोजगार निर्माण?
अं, आपली अं, पतसंस्थेचं नाव आहे राजमाता लाडकी बहीण सहकारी पतसंस्था आहे आणि ही पतसंस्था अं, जिल्हा कार्यक्षेत्र आहे पतसंस्थेचं. त्या पतसंस्थेसाठी दीड हजार सभासद लागतात आणि ते आमच्या दीड हजार सभासदही झालेले आहेत आणि ऐंशी ते नव्वद टक्के आपलं पतसंस्थेचं रजिस्ट्रेशनही झालंय, ऑफिसचं कामही चालू आहे. लवकरच पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्या बँकेचं उद्घाटनही होईल. आणि जशा महिला बँकेच्या सभासद आहेत, आपल्याला अं, जेव्हा बँक ओपन होईल तेव्हा महिलांना छोट्या छोट्या प्रमाणामध्ये बँक आपली सहकार्य करून त्यांना घर बसल्या व्यवसायामध्ये उभं करण्याचा प्रयत्न करेल. आणि ही स- पतसंस्था जी लाडक्या बहिणीची असल्यामुळे शासनही आपल्याला काही ना काही निधी देणारच आहे.
बरं, तुम्ही महिला असून सुद्धा एखाद्या पुरुषापेक्षा सुद्धा जास्त गतीनं काल इलेक्शन संपलं, आज प्रत्येक गावात खेडेगावात जाऊन भेटीगाठी घेत आहे, आधार देत आहे कुटुंबाला. तर इतर महिलांना, समाजातल्या इतर महिलांना काय संदेश काय द्याल, काय सांगाल?
कुठल्याही परिस्थितीमध्ये खचून जायचं नाही. कुठल्याही महिलेनी की बाबा पाऊस आला किंवा अतिवृष्टी आली म्हणून सुसाईड केलेला नाही. जसं की कर्ज झालं म्हणून पुरुष सुसाईड करतात, तसं महिला तसं काही करत नाही आणि ते करूही नाही. कधी कुठल्याही महिलाला कसलीही अडचण असेल तर त्यांनी आमच्याशी किंवा माझ्या स- महिला टीमशी संपर्क साधावा. आम्ही त्यांचा होता होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि त्या स्वतः एक अ, जग सृष्टीची निर्मिती करणाऱ्या आहेत. म्हणजे आई विना तिन्ही लोकांचा देव सुद्धा भिकारी म्हणतात. म्हणजे मग ज्या स्त्रीशिवाय जग चालत नाही त्या स्वतः एक दुर्गेचं रूप आहेत. त्यांनी छोट्या मोठ्या कारणामध्ये त्यांनी खचून जाऊ नये आणि खंबीरपणे उभे राहावे. आणि त्यांना लाडके भाऊ एकनाथ शिंदे सारखे भेटलेले आहेत. इन- एकनाथ शिंदे साहेब अ, कुठल्याही लाडक्या बहिणीला किंवा ज्या लाडक्या बहिणी नाहीत त्यांना सुद्धा कुठेही एकटं पडून देणार नाही. त्यांच्यासाठी कायम त्यांचा मदतीचा हात आहे आणि अ, कुणीही खचून जाऊ नये.
तर या ठिकाणी पाहतोय बऱ्याच महिलांना अ, म, कल्पनाताई माळी या- यांच्या मार्फत मदत झालेली आहे. ते आपण अ, काय काय आहेत पाहणार आहेत. अ, ताई, तुमचं तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुनीता. मी लाडक्या बहिणीचे पैसे जमा करून शेळीचे पिल्ले घेतले.
अ, हे पिलू शेळीच पिलू घेतलं का?
हा.
केवढ्याला घेतलं?
ती चार हजाराला.
चार हजार.
हा.
मग ब- लाडक्या बहिणीचं दीड हजार येते की.
ती
पुढे पुढे या जरा, पुढे या तुम्ही.
असं जमा करून असं म्हणजे थोडं थोडं करून साचवले ना.
जमा करून जमा करून.
हा.
अ, मॅडमनी सांगितलं तुम्हाला सासवायचे सासून अ, शेळीचं पिलू घ्यायचं, मग त्या शेळीचे दोन शेळ्या होतील, चार होतील.
आम्हाला मॅडमनी सांगितलं. हा, असं ह्या मॅडमनी सांगितलं. मग असं दोन चार वेळा जमा करून दोन चार पिल्ले घेतल्यात.
घेतले.
दुसरे पण आहे, पण ती सासू सासऱ्याकडे शेतात सोडले.
चारायला सोडले.
हम्म.
तर आता इकडं पण आहेत ताई, अ, तुमचं तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी हिना अब्दुल पठाण.
अ, आता मॅडम, ह्या मॅडम अ, असं प्रत्येक अ, गरीब कुटुंबापर्यंत, महिलापर्यंत जातात, मार्गदर्शन करतात.
हम्म.
अ, तुम्हाला काय अ, यांच्याकडून मार्गदर्शन काय मिळालं आणि काय उद्योग करताय?
ती गळ्यातली माळ असते ना, ती बनवते.
कवड्याची माळ.
हा, कवळ्याची.
ते तुळजापूरला जे विकले जातात, मग ते कवड्या कुठून आणताय तुम्ही?
हम्म, ती.
आणता कुठून म्हणजे अ, माळ माळ बनवायला कवड्या लागतात ना, ते खरेदी कुठून करताय?
हम्म. तुळजापूर, तुळजापूर. हम्म.
बरं, त्याची विक्री कुठं होती मग विक्री त्याची? का
असे
हा सर, मी बोलू का
तू
दुकान दुकान विकायची.
दोन मिनिटं? हा सर, सर मी बोलू का?
हो हा अ, मॅडम, आता यांचं हे- ह्याने जे उद्योग करतात तर त्यांना कसं कसं सहकार्य केलं आणि मग ते अ, कच्चा माल आणणं, तयार करणं, ते विक्री करणं, याचं कसं आहे?
हा सर, कसं आहे? हं, हं. नमस्कार. हं. अं, आता ह्या जी महिला आहेत ना, आपली राजमाता लाडकी बहीण सहकारी पतसंस्थेच्या सभासद झालेल्या आहेत. आणि ज्या महिला आपल्या बँकेच्या सभासद झाल्या त्यांना घर बसल्या काही ना काही छोटं तरी हाताला काम भेटावं त्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आणि या ताई अं, कवड्याच्या माळा बनवतात, दोन पदरी, चार पदरी, पाच पदरी, सहा पदरी. आणि ह्या माळासाठी जो कच्चा मटेरियल येतो ना, तिथं जे काम करणारे म्हणजे तिकडचे जे व्यापारी लोक आहेत ती त्यांचा पूर्वीचाच व्य- व्यवसाय आहे. आता सध्या तरी ते लोक ह्यांना कच्चं मटेरियल देतात आणि ह्यांच्याकडून पक्क करून घेऊन जातात.
घेऊन जा.
म्हणजे जसं की ते रोजंदारीवर सध्या तरी करतात, पण अं, लवकरच आपली बँक ओपन झाल्यानंतर आपण आर्थिक भाग भागभांडवल लावून अं, महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये हे स्वतःच कसं करता येईल ह्याच्यावर भर देऊ.
म्हणजे यांना जे क- मा- माहिती नव्हतं माल कुठून येते ते तुम्ही मार्गदर्शन केलं, जोडून दिली, त्यांना घर बसल्या रोजगार मिळावा.
हा, म्हणजे आपण फक्त मार्गदर्शन करून साखळी जोडून दिलेली आहे. हम्म. हम्म.
अं, ताई तुमचं काय नाव?
भाग्यश्री आकाश कसबे.
अं, तुम्ही काय काय उद्योग करताय आता मॅडमच्या मार्गदर्शनावर?
मॅडमनी शिलाई मशीन दिली, ती घर बसल्या मी काम करते.
अं, अन- अन- शि- शिकायचं शिकायचं कसं केलं?
इथं गावात आहे, त्यांच्याकडूनच शिकले.
मॅडमनी मशीन दिली, मग रोजगार घर बसल्या रोजगार भेटायला
हम्म. हा, निघतंय थोडाफार.
बाकी आता तुमचं व्यवस्थित चालतंय. तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात?
हम्म. हा, येतो.
किती येते लाडक्या बहिणीची?
दीड हजार.
दीड हजार.
मग तुमच्या अं, ज्यांनी पैसे दिले त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे? जे आपले अं, एकनाथ शिंदे साहेबांनी जे पैसे,
तर एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले, काय वाटतं त्याच्याबद्दल?
तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतंय का?
हम्म, छान वाटतंय. आणि दिल्यामुळं असं व्यवसाय कोणचे असं अडचणीला लागतात, मग ते अं, असं शिलाई मशीनला काय कमी जास्त झालं की त्याच्यासाठी.
घराला घर खर्चाला म्हणा एक आधार वाटला, महिन्याला अं, दीड हजार रुपये भेटते.
हा. हा.
तुम्ही तुमच्या लाडक्या भावावर खुश आहेत का?
हा, खुश आहे.
ताई तुमचं काय नाव?
माझं शुभांगी कांबळे.
अं, आता मॅडमच्या मार्फत बऱ्याच जणाला उद्योग मिळाले, प्रशिक्षण भेटलं. तुम्ही काय शिकला त्यांच्या क्लासमध्ये?
मी मेहंदी क्लास करते.
मेहंदी क्लास किती किती दिवसाचा क्लास होता?
महिना दोन महिने लागला.
मग क्लास लावल्यामुळं काय काय फायदा व्हायला होता? फायदा काय झाला?
आता लग्नातल्या ऑर्डर भेटायला त्यांना पैसे यायला लागले.
आता एखादं अं, गावात लग्न असलं, मेहंदी काढण्यासाठी ऑर्डर,
मला ऑर्डर मिळते.
मग अं, बरं म्हणजे उत्पन्न बरं आहे का त्यातून?
हो.
रोजगार भेटतो का?
हो, भेटतो.
तर ते लाडक्या बहिणीचे दीड हजार भेटतात का
हो, भेटतो.
प्रत्येक महिन्याला?
हो.
काय वाटतंय म्हणजे इकडून लाडक्या बहिणी दीड हजार आहेत, पुन्हा इकडून मॅडमनं इकडून दररोज रोजगार उत्पन्न साधन करून दिलंय, तर एखाद्या लग्नात मेहंदी काढायला किती पैसे भेटतात अंदाजे?
तरी हजार दीड हजार रुपये.
अं, किती बरेच जणांच्या हातावर, बरेच जणांच्या महिलाच्या हातावर मेहंदी काढली की हजार दीड हजार, मग इकडे दीड हजार ही हजार दीड हजार म्हणजे दोन तीन हजाराचं प्रपंच भागत येते.
बरं, हा, बरेच जणांचा. हम्म. भाग.
अं, मुलं किती आहेत तुम्हाला?
एकच मुलगा आहे.
किती वेळ आहे?
लहान आहे, तीन वर्षाचा.
लहान आहे, अजून खर्च कमीच आहे.
कमीच आहे.
हळूहळू मु- मुलं मोठी होतील, खर्च वाढेल, तोपर्यंत आपलं मेहंदीचा बी क्लास पुन्हा अं, रोजगार पण वाढत जाईल.
वाढत आहे.
बाकी काय शेती हे ते काय दुसरं साधन?
शेती नाही.
शेती नाही, ह्याच्यावर सध्या पण चालू आहे.
नाही. हा, ह्याच्यावर चालू आहे सध्या.
म्हणजे मजुरी मजुरी करायची गरज नाही सध्या तरी.
हा, मला मजुरी करायची गरज नाही. ह्याच्यामुळे सगळं भागतंय माझं.
मग काय वाटतंय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली, योजना चांगली वाटते का?
हो, खूप छान आहे. त्यांचे मनापासून आभार करते मी, कारण ती योजना चालू केली त्यामुळे घरी बसल्या काहीतरी उद्योग करायला भेटला.
तर या ठिकाणी पाहिलं साडक्या सगळ्या लाडक्या बहिणी या एकनाथ शिंदे मुख्य म- माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांच्यावर खुश आहेत. कारण प्रत्येक महिलेला घरचा खर्च भागवणं आणि थोडी थोडी बचत करून उद्योग करणं हे जमलेलं आहे आणि स्वतःच्या पायावर उभा राहायला चालू झालेलं आहे. काय मग काय तुमचं नाव काय?
महादेव विश्वनाथ आडगळे.
अं, काय अपंग आहेत का?
का चालायला येत नाही, दुःख झाले पायाला.
चालायलाच येत नाही.
हम्म, संडासला जायला येत नाही, बसायला येत नाही, लघवीला जायला येत नाही, खरड्यात जावं लागतं.
काय सरकारची पगार ही काही
काय येऊन कसलंच नाही काही.
नॉर्मल आहे, पण आता ही जखम सतत अशीच
अं, तुमच्या मंडळी आहेत काय?
हो.
अं, एक मिनिट आहे.
त्याच्याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे?
अं, तुमचं काय नाव?
माझं नाव पार्वती महादेव आडगळे.
अं, क- कधीपासून म्हणजे आप- अपंग तो कधीपासून आहे?
ह्याच्यापासून आपलं करोनापासून.
कोरोनापासून.
हा.
करोनापासून आहेत बघा.
मग पगार बी नाही?
नाही नाही.
आणि मग तुम्हाला लाडकी बहिणीचे दीड हजार भेटतात का?
नाही तर नाही तर मिळत नाही ते मला.
का तुम्ही फॉर्म भरला नव्हता का त्यावेळी?
हा, भरलाच नव्हता मी फार, मग काय लबाड बोल, बरं नव्हतं.
माहितीच नव्हतं तुम्हाला
माहितीच नव्हतं मला ते असं.
मॅडम यांना फक्त माहिती नव्हतं फॉर्म भरायचं, बाकीच्यांनी भरले.
तुम्हाला दुसरी कुठली पगार भेटते का?
नाही नाही, कोणतीच नाही दुसरी.
नाही भेटत का?
नाही.
तुम्ही ह्यांचं जे मेडिकल वगैरे केलं का कधी? का पगार करण्याचा प्रयत्न केला का?
नाही नाही, कवाच नाही करा.
नाही केला का? मग आता आम्ही ह्यांची पगार करून देऊ.
हा.
ह्यांचे जे बी काही कागदपत्र लागतात त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला आणून द्या किंवा आम्ही तुमच्याकडे येऊन घेऊ आणि ह्यांना एकदा मेडिकल कराय आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ.
बरं बरं बरं.
हे किती टक्के अं, म्हणजे ह्यांनी अपंग आहेत ह्याच्यावर आपलं मेडिकल ठरतं आणि त्याप्रमाणे त्यांची पगार वगैरे होऊन जाते, ते आम्ही
हा.
आणि आणि मॅडम दुसरं श्रावण बाळ ही ते योजना आहे, त्याच्यातून बी कुठं ना कुठं अं, त्यांना दोघाला बी होत्या ना?
करून देऊ. हो हो करून देऊ. हो हो करून देऊ. कुठल्याही नियोजनात बसतात ना, ह्यांची अपंगाची करून देऊ किंवा कोणाची श्रावण बाळाची पगार वगैरे असेल किंवा कुणाची इतरही काही अडचणी असतात तर ते आपण सगळ्या करून देतो. तुमचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे अं, कार्यकर्ते आहेत.
लेख सांभाळत नाही कोणी.
मुलं मुलं किती आहेत तू?
तुम्हाला
काय करायचं असं?
ते नाही तर.
कोणी दिला गोळी दिला, माझ्या जीवाला लय आवड वाटतंय सर.
नाही, अवघड वाटून घेऊ नका.
जाऊ द्या गप्पा, रडू नका उगाच.
काय अं, काय करतात मुलं, म्हणजे काय नोकरीला आहेत का उद्योग काय?
का कसं झालं?
नाही नाही, असं शेतात करून खातात असं.
हं.
आता तुम्ही कुणापाशी राहता?
नोकऱ्या करून खात आमच्या आम्ही दोघंच खातो.
असं तुम्ही करून खात, बारकाय पोरगं.
तुमचं वय किती आहे?
असं चाळीस पंचेचाळीस.
काका?
मग आता कसं अं, मजुरी करताय का काय?
काय असं थापून करून खाता, काय करत?
ते वीज वीज
थापतंय कोण तुमच्या
हा,
भट्टे वीज
संग?
हाय पोरग बारक एक.
पोराला घेऊन थापताव का?
हा, पोराला घेऊन थाप. मग कसं पोट भरायचं, कसं दवाखाना करायचा?
तुमचं नक्की शंभर टक्के आपण काम करून देऊ.
बरं.
तुमच्या घरामध्ये कोण कोण आहेत?
नाही तर आमचे एवढंच आहे.
थोडेच आहेत का?
हा हा.
तुम्हाला दुसरा मुलगा वगैरे कोण
हाय ते, हाय तर ती एक शेतात राहते, ती दुसऱ्या शेतात राहते.
सांभाळत नाहीत काय? सांभाळत नाहीत
सांभाळत नाही तर हो,
सांभाळीत नाही तो.
म्हणजे कोणी सांभाळत नाही.
कसलाच रुपया देत नाही तो असा.
गप्पा रडू नका ह्यांचं काय ते.
तुम्ही भरायला पाहिजे होता लाडक्या बहिणीचा फॉर्म, पण आपण तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेत बसतात ते बघूया आपण.
बरं.
आपण काकांची पगार करून घेऊया.
हो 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 हो.
जे काय लागतील ते कागदपत्र तुम्ही द्या त्याप्रमाणे.
हो. हा, बरं.
आम्ही तुम्हाला उद्या परवा दोन दिवसात येऊन भेटतो. बुधवारी अं, सरकारी हॉस्पिटलमध्ये मेडिकल केलं जातं, म्हणजे मग आपलं ठरतं की किती प्रमाणामध्ये ते आहे त्या.
हा, बरं. हो.
टेन्शन घेऊ नका. आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत, अनेक योजना काढल्या आता त्यांनी, फक्त ते आपल्याला माहिती नसतात, तर ते आम्ही माहिती करून देतो आणि तुम्हाला मिळवून देण्याचा तो प्रयत्न करतो आणि मिळवूनही देतो.
बरं. बरं.
हम्म?
संगीता पवन रसाळ.
मग या मॅडमनी बऱ्याच इथं महिलांना आहेत, महिलांना उद्योग उद्योग रोजगार करून दिलाय.
अलीकडे या ना भैया.
हा.
तसं तुम्ही काय शिकला, काय काय उद्योग करताय मग?
आम्ही काय नाही, इथंच थकतो.
मग अं, काय अं, मालक काय करते?
ही काय मालक, आम्ही दोघं इथं थकतो, आपण खायचं पोरग.
चालता येत नाही सर.
अपंग आहेत का?
हा,
हम्म. कॅमेरामन इकडून इकडून काय प- पाय पायाला अपंग होतो आहे का?
ऍक्सिडेंट झालेला आहे.
हो.
हम्म.
कधी झालंय?
या अकरामध्ये, दोन हजार.
दोन हजार अकरा मध्ये. मग आता चाल
हा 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 अकरामध्ये, बरोबर, दोन हजार अकरामध्ये.
तर चालायचा प्रॉब्लेम.
हो, चालायचा प्रॉब्लेम. आवाजाचं काम होत नाही, फक्त इटबट्टी सुद्धा ते दमाने होते, जास्त होत नाही.
शासनाची काय पगारी काय भेटते का अपंग आहे?
शासनाची अं, असे लोक म्हणत होते, पण आपली जरा थोडी असं तसं होतं. लेकरं होते नाही माहिती नाही, आपण शिकलेलं नाही.
कुठं जायचं काय करायचं माहिती नाही.
आता ही मॅडम देते करून.
हां सर, आता तीन लेकर आहे ते दोन असंच आता आता एक जण शाळा शिकते, एक जण दोन तर असे नाही शिकलेले नाही त्या.
लेकर किती आहे ती? काय करते?
एक अपंगच आहे त्यांच्यासारखं, त्याला काम होत नाही, घरात असतंय ते.
हां. हम्म.
म्हणजे लेकरू सुद्धा अपंग आहे.
हम्म. हा, अपंग आहे.
तुम्ही बाळाची पण अपंगाची पगार नाही का केली?
नाही ना केलेले नाही.
नाही केली का?
शाळेत होते ते, नववी शिकले, नववीतनं सोडून दिलेले आहे त्याने.
याला काही खर्च वगैरे येत नसतं.
हां,
आपल्या सरकारने आपल्यासाठी देऊन ठेवल्या योजना, त्याच्यासाठी आपण.
आहे ना मॅडम.
तर या ठिकाणी आपण पाहतोय की माहिती नाही बऱ्याच जणाला की अ- अपंगत्व आहे, त्यासाठी योजना आहे शासनाच्या किंवा श्रावणबाळ योजना आहे. माहिती नसल्यामुळं बरेच लाभार्थी अ, वंचित राहिलेत आणि या प्रत्येकापर्यंत अ, मॅडम जाऊन भेटून त्या प्रत्येकाच्या अडचणी सोडत आहेत. महिलाविषयक, महिला सक्षमीकरणाविषयी अ, तुमचं काम कौतुकास्पद आहे आणि महिला खरंच अ, रणरागिणी आहेत. अ, काय उपमा महिलांना द्याव्या तेवढ्या कमीच आहेत. पुरुष आत्महत्या करतात, खचून जातात, पण महिला कधीच खचत नाहीत. आणि तुमच्या या कार्याला, या तळागाळातल्या अडचणीतल्या लोकांना जी तुम्ही मदत करताय, या कार्याला आमच्या समय संघर्ष न्यूज चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.